हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त दारू पिली जाते? Option A Tamil Nadu, B Punjab, C Maharashtra, D Arunachal Pradesh. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश. भारतात दारू पिणाऱ्या महिला आणि पुरुषांचे प्रमाण अरुणाचल प्रदेशात सर्वाधिक आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये त्रेपन्न टक्के पुरुष आणि चोवीस टक्के महिला दारू पितात. मद्यपानाचे सर्वाधिक प्रमाण असलेली राज्य अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड, गोवा, पंजाब, त्रिपुरा ही आहेत. प्रश्न दुसरा आहे, भारतातील सर्वात जुने रेल्वे स्टेशन कोणत्या शहरात आहे? Option A Bihar, B Kolkata, C Mumbai, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Mumbai. Chhatrapati Shivaji Maharaj terminus पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणून ओळखले जात होते. भारतातील हे पहिले रेल्वे स्थानक मानले जाते. हे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वेने बांधले होते. स्टेशनची वास्तुकला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखली जाते. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी प्रोटीनचा सर्वात चांगला स्रोत कोणता आहे? ऑप्शन ए सोयाबीन, बी तूप, सी दूध, डी अंडी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोयाबीन. मांस, अंडी, दूध आणि यकृत हे प्रथिनांचे उत्तम मांसाहारी स्रोत आहेत. वनस्पतीजन्य पदार्थांमध्ये सोयाबीनमध्ये प्रथिनांचे सर्वाधिक प्रमाण असते. त्यात चाळीस टक्क्यांहून अधिक प्रथिने असतात. यामध्ये सर्वात चांगले स्रोत हे सोयाबीन आहे. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणत्या राज्यात फक्त दोन जिल्हे आहेत? Option A Goa, B Maharashtra, C Kerala, D Gujarat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाक सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. गोवा गोवा या जिल्ह्यामध्ये दोन जिल्ह्यांमध्ये विभागलं आहे, उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा, जे पुढे बारा तालुक्यांमध्ये विभागले गेले आहेत. धारबांदोरा या राज्यातील सर्वात लहान तालुका आहे. पश्चिम घाट गोवा राज्यापासून दख्खनच्या उंच प्रदेशांना भौगिक भौगोलिकरित्या विभाजित करतो. प्रश्न पाचवा आहे, भारतातील कोणत्या शहरात सर्वोत्तम आरोग्यसेवा आहे? Option A Kolkata, B Navi Delhi, C Mumbai, D Chennai. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चेन्नई. चेन्नई तामिळनाडूची राजधानी शहराने भारताची आरोग्यसेवा राजधानी अशी पदवी मिळवली आहे. अपोलो हॉस्पिटल आणि एम I T international यासारख्या प्रमुख संस्थांसह चेन्नई हे विशेष वैद्यकीय उपचारांच्या कौशल्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न सहावा आहे, सर्वात बुद्धिमान सस्तन प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए कुत्रा, बी डॉल्फिन, सी वटवाघूळ, डी माकड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉल्फिन. डॉल्फिन हे पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान सस्तन प्राणी आहेत, जे जटिल समस्या सोडवण्यास सक्षम असतात आणि एक व्यक्ती म्हणून शिकवण्याची देखील क्षमता असते. ते ज्ञान इतरांपर्यंत पोहोचू शकतात. डॉल्फिनमध्ये अत्यंत विकसित मेंदू असतो, त्यामुळे सर्वात बुद्धिमान हा डॉल्फिन आहे. प्रश्न सातवा आहे, माठातील पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? Option A cholera, B cancer, C बद्धकोष्ठता, डी कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बद्धकोष्ठता. माठातील पाण्याचे तापमान हे आदर्श असल्याने पचनास मदत करते आणि पोटफुगणे आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या टाळतात. आयुर्वेदानुसार बर्फाचे पाणी पिल्याने आपली पचनक्रिया मंदावते. हे आपल्या पोटातील रक्तवाहिन्या संकुचित करतात, त्यामुळे खूप अस्वस्थता येते व ज्यांना वारंवार सर्दी खोकला होत असेल त्यांच्यासाठी देखील फायदेशीर आहे. प्रश्न आठवा आहे, पंतप्रधानांना शपथ कोण देतो? ऑप्शन ए कलेक्टर, बी मुख्यमंत्री, सी राज्यपाल, डी राष्ट्रपती. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राष्ट्रपती. भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपती देशाचे पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्र्यांना शपथ देतात. प्रश्न नववा आहे, मसाल्याचा राजा कशाला म्हणतात? ऑप्शन ए लवंग, बी वेलची, सी काळी मिरी, डी दालचिनी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी काळी मिरी. काळी मिरी याला मसाल्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. काळी मिरी मिरच्याच्या रोपाच्या स्थिर हिरव्या न पिकलेल्या ड्रूप्सपासून तयार केली जातात.
प्रश्न दहावा आहे, रक्ताचे किती रंग असतात? ऑप्शन ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चार. रक्ताचं रक्त म्हटले की आपल्यासमोर फक्त एकच रंग असतो, तो म्हणजे लाल. परंतु रक्त हा प्रत्यक्षात लाल, निळा, हिरवा आणि जांभळा यांसह विविध रंगांमध्ये येतं. रंगाचे इंद्रधनुष्य रक्तातील ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या प्रथिनांच्या रेणूंमध्ये अवलंबून असतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमचे किती प्रश्नांचे उत्तर बरोबर आले हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.